सकाळ सगळ्यांना, कशा आहात सगळे? नमस्कार सगळ्यांना. तर स्वयंपाक चालू आहे इकडं. इकडं आपली सिमला मिर्च केली आहे, थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवले त्यांना, कारण भाकरीसोबत खायची ना, म्हणून थोडंसं पाणी टाकले.
पाण्याची मोकळी.
मोकळीच आहे बाळा, थोडीशी अशी ओली ओली करणार आहे. आणि इकडे चहा करायचा आहे, दूध उकळून घ्यायचं चालले. इकडं आमची सगुण आली आहे, चहाची तलब झाली तिला, आहे का नाही? हम्म?
बरं काय?
मार की हा.
अरे.
मार. किती भीती किती.
मला.
मार ना मग. हां बस. Good morning, good morning.
Good morning.
मोठ्याने.
Good morning. अगं बस की.
तर काय नाही, चाललाय स्वयंपाक. भाकरी बनवायच्यात, चपात्या करायच्यात अजून पोरींला पाच सहा. काय झालं? वरती हसत्या ते, ते अजून वरनं खाली आलं नाही. तर लाईट आली की. होय वा, लाईट आली. तर बाळा गॅस कमी करू का दुधाचा? छान असं वातावरण झालंय. 7, 7:15 वाजले असतील. काय?
मी सकाळी किती वाजता उठले माहिती का? 5 वाजता.
काय बोलली चिऊ?
पप्पा खाली आलत तेव्हा.
पप्पा 4 वाजता, पहा पप्पा 5 वाजता उठतात.
हा, मग मी काय म्हणली, मी 5 वाजता सुटलेली.
मग स्वयंपाक तरी बनवायचा की उठले होती तर. गप आहे. ब्रश करून या, चला या चहा कर.
केला ब्रश केलाच कारण.
चू ब्रश करून ये.
दार उघडं ठेवू नका, लय थंडी वाजते.
थंडी वाजते का? काय बोलली अनुष्का?
अवघडच चाललंय गड्या.
का?
पुरींना पडतं बसायला 8 वाजलेले का नाही?
8 वाजले तुम्ही.
मग काय?
दाखव. काय पण नका बोलू.
बरं, चला माझं कुठं पाणी पाणी ठेवले का फ्रीजमध्ये?
नाही ठेवलं. तर आता हे आलं उठून.
काय करता मित्रांनो, बायकोने औषध दिले तब्येत कमी करायचं.
<laughs>
हा मग तब्येत कमी करायचं चाललंय.
घ्या ते ग्लास धुवून घ्या काचेचा.
घेतलं घेतलं का दोन?
बघ ते तुमची तब्येत कमी झाल्यावर सांगायचं होतं सिक्रेट, तुम्ही उगाच बोलला.
अश्विनीने तब्येत कमी करायचं मला प्रोडक्ट दिले. मी रोज चहा बंद झाला माझा, कॉफी बंद झाली, बाहेरचं भात वगैरे खायचं बंद झालं.
सगळं बंद.
अश्विनी काय करते, सकाळ सकाळ 7 वाजता उठलं की मला मला स्वयंपाक करून देते.
पाणी सांडलं.
त्याच्यात थोडं पाणी वत खांगळून दे मला.
धुवून घेत जा भांड प्रत्येक वेळी.
हा बोल.
तर तर चाललंय मित्रांनो माझं तब्येत.
<laughs> कोपऱ्यातच जाऊन बसला.
इथं मिक्सर आहे, इथं मिक्सर दाव की, मिक्सर दाव की.
मिक्सर जोडला तिथं. हा.
इथं मिक्सर जोडलाय. तर कसं माझं प्रोडक्ट असतं, मग मी रोज मस्तपैकी ते घेतो. चहा कॉफी वगैरे मस्तपैकी. चहा बंद केलाय, सगळं झालंय एकदम व्यवस्थित आणि एकदम फ्रेश वाटतं.
बर.
मी रोज 5 वाजता उठतो.
हो, उठतात 5 वाजता रोज.
खरोखर उठतो म्हणा.
खरं
उठतेत मग सांगते की मी 5 वाजता.
हां
पप्पा, तुम्ही खाली आलता तेव्हा 5 वाजता आलता नाही, मी उठलेली का नाही तेव्हा?
हां हां, जेव उरलेले असेल औषध तर अश्विनीला नक्की फोन करा.
आधी तुमचं करा, मग मग मी हे करणार आहे.
नाही नाही, माझं 100% वजन कमी झालंय. अश्विनीला फोन करा. अश्विनीचा नंबर आहे 7020777613. आणि मस्तपैकी तुम्ही पण तब्येत कमी करा माझ्यासारखी. माझी थोडी कमी झाली, मला खरंच फील होत आहे एकदम लूज पडलंय आणि एकदम मस्त वाटते.
लूच पडल्यासारखं ना.
जात्यात पैसे, पण स्वतःची शरीराची काळजी घेतली पाहिजे. 2 महिने घ्यायचंय फक्त. 2 महिन्यात माझं 15 किलो वजन कमी होईल. आतापर्यंत 1.5 किलो कमी झाले, आणखी मला 10 किलो कमी करायचंय. तर ओके मध्ये चला, कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण प्रोडक्ट घ्या अश्विनी पण. चला तर बाय.
चला, मिक्सर जोडला ह्यांनी इथं.
हां, पिन काढून जोड ग, पिन काढून जोड.
मिक्सर लय मस्त आहे पण मला चालवताच येत नाही. मला लय मस्त भांडी भिंडी छान ज्यूसची ह्याची मोठी मोठी लय एका वेळी अर्धा अर्धा किलो बारीक होईल असा मिक्सर आहे.
ज्यूसचे ह्याचे सगळे भांडी येतात. हां, एवढे मस्त भांडी येतात.
ह्यांना लय भारी चालवायला जमतं.
मी करून देतो तुझ्या ह्याचं.
<laughs> तिकडं जाते मी बाईच्या घरी.
<laughs>
<laughs> मला शिकवा एकदा मिक्सर चालू करा.
तर चला तर माझ्यासारखी कुणाला तब्येत कमी करायची, बॉडी बनवायची, त्यांनी नक्की कॉल करा. जर कुणाचं वजन वाढत नसेल तरी होईल आणि कमी पण होईल. चला.
असं द्यावा देते प्रोडक्ट तुम्हाला, थांबा. तिघाचे पण डबे बांधून झाले. हा त्यांचा, हा मधला चिऊचा आणि हा अनुष्काचा. तर ह्यांना द्यायचे काकडी आणि मुळा पण द्यायचे. चला तर काकडी आणि मुळा ह्यांचा टिफिन तयार. धरा.
माझे टिफिन बॅग रोज खाऊ देते.
जा, गाडी गाडी लाडतो, गाडी लाड.
ती वराटते तिची टिफिन बॅग नेताय तुम्ही.
बरं असू दे, जा.
बुनू बुनू करते शाळेत जाताना.
बर जा, बापच नेतोय ना तुझा.
दुसरी पिशवी देऊ का तुम्हाला?
नको, चिवीला नवी आणतो आजच्या दिवस जा.
आणा चांगली नवीन आणा, तिला पण एक आणा, तिची पण तुटली.
तुला आणायची एवढा माझा गडी लय उशी. आणि अनुष्काचा माझ्या पहिले ते कशा कशा पहिला नंबर
कशा कशात नंबर आला ग रात्री सांग.
हो, मराठी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र त्याच्यात एक आणि हिंदीमध्ये.
आहे. थांब, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित.
गणित मध
गणित नाही.
गणित नाही, हा इंग्लिश.
गणित किती पडली?
सांगितलेच ना तुम्हाला.
बर,
इंग्लिश
इंग्लिशमध्ये पण आला दुसरा.
किती पडली?
दुसरा आला.
18.
18, 20 पैकी 18.
आणखी कशा कशा?
अजून?
आणखी हिंदीत.
हिंदीत पण पाहिला.
हिंदीत किती पडली? किती पडली?
19.
20 पैकी 19. अजून?
म्हणजे सगळी हुशार आहेत हिंदीत.
हां.
ते
अजून परत?
एवढी सांगितली तू.
म्हणजे
इंग्लिश आणि हिंदी सांगितलं तू. इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोलमध्ये?
त्याच्या पण मध्ये.
पहिला
मी त्या दिवशी सांगितलं की तुला.
फक्त एका विषयात दुसरा आला.
इंग्लिश.
ठीक आहे, लॅपटॉप आणायचा तिला. पास झाले ना सगळ्या विषयात लॅपटॉप आणायचा.
हम्म. लय लाड. लॅपटॉप आणायचा.
लॅपटॉप नाही, मला प्रिंटर आणायचा आहे.
प्रिंटर आणायचा का? कशाला?
असं.
कसला असतो प्रिंटर?
एवढं एवढं मिनी आलाय की एवढं.
ती कशासाठी?
असंच.
असं चित्र काढाय आहे का नाही?
<laughs>
तिला लय नाद आहे चित्राचा. चित्रकलेचे पेपर नसतात का तुम्हाला?
असं की.
मग त्यात नाही नंबर येत.
आता थोडीच असते चित्रकलेचे
मम्मी,
हम्म.
म्हणजे कसला प्रिंटर आणायचा का ते?
मला असते चित्र.
तुला किती पडली ग बाबे?
ते झेरॉक्स काढतो तसला प्रिंटर आणायचा का?
10 पैकी 10 पैकी
नाही, आपण तो छोटा बघितला ना.
कसला?
एवढा त्या दिवशी.
तिने ती बघितली ॲडव्हर्टाईज आणि त्यातच म्हणते मला
नाही, तुम्ही पण म्हणलेला आणायचं आपल्याला.
मग आणायचा होय.
हम्म.
थांब, हिला विचारू द्या. तुला किती पडली काके?
ए बर, ए चिऊ, तुला किती पडले?
हा,
10 पैकी
किती? इकडं बघ.
ए नीट.
10 पैकी 15.
हा, तर आमच्या चिऊला 10 पैकी 15 पडले. असू द्या, कसं असतं.
अगं आई, तुझं पेपरच नाही झाला अजून.
नाही गप्प आहे, झालं तिचं.
कधी झालं?
4 पेपर झाल्यात आणि 4 पेपरमध्ये सायन्स, कॉमर्स, आर्ट सगळे पेपर झाले
तिला 10 पैकी 15.
सायन्स, कॉमर्स, आर्ट.
आणि सगळ्या पेपरमध्ये चिऊला 10 पैकी 15 पडल्यात. किती पडल्यात?
किती पडले दाखवू नीट सांग.
किती पडल्यात?
मी माझं पेपर
10 पैकी 7 पडलेत म्हणायचं. किती? 10 पैकी 7
माझं पडलं शेट पडला.
पडलेच नाहीत होय?
माझं पेपर.
झालं नाहीत ना? हां, मग असं सांग की 10 पैकी 15.
येडे सीता रडते रातची.
असं त्या
करत होती.
कमी रडते येडी सीता.
रडती. अगं थांब, अगं थांब, अनया अनया
झोपीत पण अनया अनया.
चावती. अनया लयच तुझी बेस्ट फ्रेंड आहे का? है ना? त्या दिवशी शुभ्रा होती का नाही दिवसभर?
हा शुभ्रा
त्या दिवशी अगं थांब शुभ्रा, अगं थांब,
अगं झोपीत पण आणि ही येडं चालायचं झोपीत तुडवायचं आम्हाला.
झोपीतच चावळत होती आणि ती चालायची. आता बंद झाले.
केस केस का नाही विचारले व्यवस्थित?
आंघोळ व्हायची तिची अजून.
तेल वगैरे लावावं, हा नीट राहावं.
चला तर बाय सगळ्यांना. इथंच व्हिडिओ स्टॉप करते. कसा वाटला सांगा व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना. बाय.
बाय. चला तर मी पण जातो, डबा मांडला, त्यात काकडी आली, टमाटर.
चला, सगळं टाकले. टोमॅटो नाही, काकडी मुळा टाकले.
बरं, मी दिलं का थोडं पुडीत बांधून?
नाही.
हा, शिकवायला लागते का ते तुला?
नाही, मीठ वरून टाकून खाऊ नाही.
बरं ठीक आहे, चला बाय सगळ्यांना.
वरून टाकते ते मीठ.
असं.